नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत की वास्तूमध्ये असा कुठला एक चेंज केला, बदल केला की आपण आपलं नाव लौकिक होऊ शकतं. येस, बरोबर ऐकलं तुम्ही, कारण आपलं प्रत्येकालाच अशी इच्छा असते की आपण जे जन्माला आलेलो आहोत तर आपलं नाव हे छान लौकिक व्हावं, नावारूपाने यावं आणि त्याला सक्सेस मिळावं, ही प्रत्येकाचीच इच्छा असते. आणि जर अजूनही तुमची ही इच्छा पूर्ण झाली नसेल तर मित्रांनो, तुम्हाला आज एक छानसा बदल करायचा आहे. तो अगदी सहज आणि सोपा असणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे माझे व्हिडिओ असेच असतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला सहज आणि सोपे उपायच मिळतील. सो तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, प्रत्येकाच्या घराच्या दरवाजाच्या बाहेर त्याची नावाची पाटी असते, that means name plate. तर ह्या नावाच्या पाटीवरती आपल्या प्रत्येकाचं नाव असतं, ज्याचं घर आहे त्याचं नाव तिथे असणार आहे. तर हे जे नाव असतं तर त्या नावाला तुम्ही किती वेळा कशा प्रकारे बघता, कशा प्रकारे बघता इन the sense तुम्ही असंच पाहता की हो हे माझं घर आहे आणि हे माझं नावाची पाटी आहे, तर तसं नाही. प्रत्येक गोष्टीला ना हा एक मान सन्मान देणं फार गरजेचं असतं. तुमच्या नेमप्लेटला सुद्धा एका मानाने पाहणं फार गरजेचं आहे. त्याच्यावरती कदाचित धूळ तर बसलेली नाही आहे ना, चेक करा. जर ही धूळ बसलेली असेल तर त्या त्याला ओल्या वस्त्राने ती ना नेमप्लेट जी आहे ती पाटी पुसा, छान स्वच्छ करा. कुठे जळमट तर बसलेलं नाही आहे ना, ते जळमट असेल तर ते जळमट काढून टाका. आणि त्याचबरोबर तुम्हाला रोज स्प्रे, रोज वॉटरचा स्प्रे त्या नेमप्लेटवरती तुम्हाला करायचा आहे. त्याला छान एखादं सुगंधी अत्तर वगैरे छान लावा आणि त्याला ती सुशोभित करा. आणि आता त्याच्याकडे फार प्रेमाने पहा की वाव, माझ्या घराच्या बाहेर ही जी काही नेम प्लेट आहे, माझं नाव आहे ना, वाव किती छान दिसते, किती सुंदर दिसते. इतक्या मानसन्मानाने पहा की ते नाव नावारूपाने वर आलंच पाहिजे, सक्सेस झालंच पाहिजे. अशा रोजच्या रोज त्याच्यावरती अशी दृष्टी टाका. आणि बिलीव्ह करा मित्रांनो, तुम्ही पाहू शकाल त्याचे रिझल्ट ना इतक्या फास्ट येतात ना. दर आठवड्याला ना, दर आठवड्याला हे करणं तर फारच गरजेचं आहे. रोज कधी कधी आपल्याला हे सहज शक्य नाही होऊ शकत या सध्या धावपळीच्या जीवनामध्ये, पण आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला ही पाठी अशी छान स्वच्छ पुसायची आहे, त्याच्यावरती रोज स्प्रे करायचा आहे आणि त्यानंतर त्याला छानसं अत्तर लावा आणि रोज त्याला चांगले अफर्मेशन देऊन पहा की वाव, माझं नाव किती छान दिसत आहे, माझं नाव रोजच्या रोज सक्सेस होत आहे. आणि बघा तुमच्या लाईफमध्ये असे छान चमत्कार घडायला सुरुवात होतील का तुमचं नाव लौकिक व्हायला सुरुवात होणारच आहे. येस, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, पण तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन आहे, नोटिफिकेशन बटन आहे, त्याला सुद्धा प्रेस.